आपला विषय एकच सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची त्यापेक्षा मी जास्त काय बोलू शकतो गरीबांचं कल्याण करा मराठीच कल्याण हो द्या गोरगरी त्याविषयी मी बाकी दुसरं काय बोलणार नाही आता स्पष्ट आणि तेवढंच म्हणणं आहे की तुम्हाला दोन हजार चोवीस ला वाईट वेळेतला त्या परिणामाला जर जायचं नसतं तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका त्याची अंमलबजावणी काल मुख्यमंत्री संभाजीनगर मध्ये आले होते त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की, की आम्ही ज्या मागण्या आहे त्या संदर्भात आमचं काम सुरू आहे आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू आणि आम्ही दिलेले शब्द पाळणारे आहोत तर आम्ही ते काम करू जे वर्ष झालं ना किती दिवस तुम्हाला सहकार्य पाहिजे किती दिवस करणार एक वर्ष झालं ना तेच काम करत आहे काम किती दिवस असत चार आठ दिवस वर्षे वर्ष नसतं ना काम चालू त्याच्यावर इतके दिवस थोडं काम चालू असत तुम्हाला तातडीनं लगेच या दोन तीन दिवसाच्या आत तुम्हाला अंमलबजावणी सगळ्या मागण्याची करावी लागणार मराठी तुम्हाला माफ नाही करणार आहात

सगळे सोयीचा अंमलबजावणी पाहिजे आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयीची अंमलबजावणी तातडीने पाहिजे लगेच त्या चार दोन दिवसाच्या आत ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कोणबी प्रमाणपत्र देणे त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक तीनही गॅजेट सुद्धा या दोन चार दिवसाच्या आत सरकारने लागू करायला पाहिजे लगेच ह्या दोन चार दिवसाच्या था। आतच मराठा आणि कुणबी एकचे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करणं गरजेचं ह्या दोन तीन दिवसाच्या आत ही सरकारची जबाबदारी या आठ नऊ मागण्यात या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी राजकीय भाषा मी बोलत नाही त्यानंतर मला त्या वळणावर जायला लावू नका आणि मला भागही पाडू नका त्या वळणावर जायला या दोन तीन दिवसाच्या आत दोन चार, चार दिवसाच्या आत सगळ्या मागणीची अंमलबजावणी का नुसता येता का तुम्हाला मला अवघड असणार दोन हजार चोवीस साठी बघा चार दिवसात झालं पाहिजे काय मला राजकीय भाषा बोलायचीच नाही त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागणीची कायदेशीर का आहेत कायद्यात चौकटी टिकणाऱ्या मराठा आणि कुणबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्याची फक्त अंमलबजावणी करायची सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागील त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे तीनही गॅजेट हैदराबाद सह सातारा संस्थान बॉम्बे चे गॅजेट इथे लागू करायचे ते दोन तीन तीन चार दिवसाच्या आत होऊ शकत सगळ्या राज्यातल्या सरसकट केसेस तीन चार दिवसाच्या आत होऊ शकत हे होऊ शकतं शिंदे समिती काम करत नाहीये व्यापार तपासण्याचं काम सुद्धा सुरू होऊ शकतं फडणवीस साहेबांनी सांगितलं तर पीडब्ल्यूएफ मधून पोरांना अर्ज भरलेले त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत शिंदे साहेबांनी ठरवलं फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते फॉर्म भरलेल्या सगळ्यांना न्याय मिळू शकतो ज्या दहा मागण्या दिल्या त्याच्या अंमलबाजाने दोन चार दिवसाच्या या दोन तीन दिवसाच्या आत सरकारने तातडीनं करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं कारण हो। फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली आम्ही राजकीय भाषा बोलत नाही बोलणार पण नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही आता फडणवीसांना संधी आहे त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी नसता दोषी मराठ्यांच कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब आहे असा मराठा समाज आता ठरवणार आहे कारण संधी दिलेला असताना मराठ्यांचा पोराचं चांगला होऊ नये मराठ्यांविषयी दोषी अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे म्हणून फडणवीसांनी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाड्या कशा झाल्या उभा कशा केले निवडणूक कसे आणले मग बमलायचं नाही माझ्या नावाने वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून ते त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटतय ही संधी वाटती का या संधीच सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं चा अर्थ त्यांनी काढावा आता मला माहित नाही का अर्थ आम्ही प्लेन आहेत एकदम प्लेन आम्ही सरळ आहेत प्रामाणिक आहेत की त्यांना संधी दिली आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आता मला राजकीय वाटावर फडणवीस साहेबांनी जाऊ देऊ नये त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कोणी करायचा त्यांनी त्यांचा तेन अर्थ ठरवायचं काय करायचं माया ना नावाने दोन हजार चोवीस लांबल्याचं नाही हे काय झालं तुम्हाला सगळ्या संदर्भात आश्वासन दिलं होतं मात्र तुम्हाला त्यांनी असं देखील म्हटलं होतं की काय काय प्रक्रिया होती तुम्हाला सांगितले काही सांगितलं गेलंय का काय सांगा किती दिवस प्रक्रिया सांगा नसते प्रक्रिया सांगा किती दिवस त्याला काही लिमिट असते का नसते इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकाला मराठ्याला इतकं मूर्ख समजता का सरकार झाला म्हणून प्रक्रिया सुरू आहे सात सात महिने प्रक्रिया असते का अह मूर्खात काय समजायला लागले दुसऱ्याला या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गी लावाय दोन चार दिवस सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा दोन चार दिवसात जास्त नाटकं करायचे नाही प्रक्रिया चालू येईन वाचित होतन अभ्यास सुरू येन हरकती तर हे बघतो ते बघतो केशेचं तेच पोलिस बघते आमक बघते नाटकच नाही करायचे दोन चार दिवसाच्या तिचं फडणवीसांनी सोनं करायचं नसता मी जर रस्त्यावर आलो ना मी जर राजकीय वाटावर जर आलो त्या रस्त्यावर रस आलो खेळ खालास तुमचा मला त्या वाटावर नेऊ नका राजकारणाचे येडत काडीत येत रे येडत काडीच येते लोकाला मराठ्यांचं असं नुसतं मानायचं देऊ घनगर बांधवांचं असं नुसतं देऊ नुसत्या नदीला विती ती सगळ्या जातीला आणि एडत काडीच आणि सत्ता भोगीते सगळ्या अठरा पगड जातीला एडत काडीचे त्यांनी काही मागण्या केल्या मुसलमानानी काही मागण्या केल्या दलितांनी काही केलं की एडत काढणार हो हो म्हणणार उद्या परि ते येडत काढते फक्त गोरगरीब ओबीसीच्या काही मागण्या आहेत फक्त येडत काढणार हे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत नुसतं येडत काढणार हे लोक नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर जाणार ह्यावेळी सुट्टी नाही आता मी म्हणून सांगतो मला राजकीय भाषा बोलायची नाही आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मला माया समाजात राजकारणात जायचं नाही तुम्ही नाही दिलं तर दोन हजार चोवीस ला माया नावाने बॉम्बल्याचं नाही हे काय झालं करून टाकेन सगळं राजकीय करिअर कोणतं ठेवणार कर आयुष्यात का अपच्छता पालन इतका भयान स्वच्छता येईल तुम्हाला म्हणून फडणवीस साहेब संधी आमच्या मागण्या या दोन चार दिवसाच्या सगळी अंबलबजावणी करून टाका ते राजकारण तुमचं तुम्हाला लक लाभ जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला नंतर बमलायचं नाही चला धन्यवाद सहकार्य करा असं देखील म्हणजे सरकारची भूमिका आहे ती सहकार्याची आहे आणि आंदोलकांनी देखील सहकार्य केले भारतात भारतात अशी जात नसेल की त्यांनी वर्षभर वर सरकारला सहकार्य केलं ते मराठा जात वर्ष झालं सहकार्य करतोय आम्हाला काहीतरी मर्यादा आहे आम्हाला पण काहीतरी मर्यादा आमच्यावर काही जबाबदारी समाजाची तुम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतोय आम्ही सहकार्य करतोय तरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल कोणती सत्ता चालवता तुम्ही आणि कशाला चालवी होता ती कशाला चालू होता ती एक वर्ष झालं सहकार्य करतो उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे एक वर्ष झालं सर आंदोलन सुरू आहे वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखांना रस्त्यावर येतो ना समाज रस्त्यावर लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आणि आपण काहीच करू शकणार त्यांना मनानेच लाज वाटली पाहिजे आमचं सहकार्यच आहे सहकारी किती दिवस करायचं दोन चार दिवसाचा विषय मार्ग काढा सगळे तुम्हाला प्रामाणिकपणान सांगतो फुड साहेब सगळे विषयाची अंमलबाजवणी करा मुख्यमंत्र्यांचे पोटात काय पोटात काय नाही म्हणतात ना दे त्याच आम्ही म्हणतोय म्हणून तो वर्षभर सहकार्य केला आता किती दिवस आल्यानं निव जवळ जवळ तुमचा आता कोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय सहकार्य करतोय याचा अर्थ मराठा संपवा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत फडणवीसांचा ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवाच असं नाही ना आम्ही तुम्हाला सहकार्य वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजच मराठ्याचा संपून टाकावं सगळा फडणवीस ऐकून असं नाही ना होत कधी आ, ता काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही मोर मानून टाकायचा का तुम्हाला काही काम चालू म्हणजे काय आम्हाला दोन चार दिवस आमचे ता विषय सांभावा बाकीच काम आहेत ना आम्हाला आमच्या सगळ्या विषयाची अंमलबजावणी दोन चार दिवसात सांभावा काम सुरू ये छाननी सुरू येईल बघणं चालू आहे ते नाटकात नाही सांगाय दोन चार दिवसात विषय हे दोन तीन दिवस जाऊन देऊ नका जास्त दोन तीन ते, ते आता बघू नसताच बघू त्याला दोन तीन दिवसाच्या मी आता राजकीय शब्द वापरणार नाही मी पहिल्या दिवशी वापरत असतो ते मी वापरलेले नाही त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मी काय आता दिली ना मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही केलं नाही एक सुद्धा चार पाच दिवसात दाखवा मला केलं नाही राजकीय के भूमिका बद्दल बोललो नाही मी आता फडणवीसांना संधी दिली तुम्ही द्या तुमचा फायदा होईल तुम्हाला द्यायचं नाही फायदे कस काय करी समाज तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला हे दोन विषय म्हणता ना तुम्ही तुम्ही, तुम्ही देणारच नाही दे तर तुम्हाला फायदा कस का होईल तुम्ही दिल्यावर समाजाला दिसतंय ना कोणी फायदा केलाय आणि राजकीय भाषा तुम्हाला सगळ्या मागण्याची अंमलबजावणी नाही केलं तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ हा दोन हजार चोवीस ला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बर्बरद झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला हो कारण मराठीचे पोर आता गप नाही बसू शकत दोन हजार चोवीस ला कार्यक्रमात लावणार मराठी खांदा अवला देते तुम्हाला कळत मराठीचे पोरं काय चीज येत आता दोन हजार चोवीस ला नाही ते दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय सगळ्याच्या अंमलबाजाने करून टाका राजकारण तुम्हाला लक लावतो चार हो दिवस घेत नाही माझं उपोषण सुरू आहे माझं उपोषण सुरू आहे मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही मी राजकीय कसलीच भाषा त्याने मला समोरून किती बोलले मी त्याचं उत्तर देणार पण त्याच्यानंतर मग करणार मग यांची ज्यांच्या आहेत ना सगळ्यांच्या नीट करणार मग सरकारी आंदोलन कोणाकोणाचे त्यांच्या नीट करणार मग सगळ्यांच्याच करणार मग आता कोणावरच बोलत नाही सध्या सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मग मला बोलायचंच नाही म्हणलं ना मी राजकीय भाषाच बोलणार नाही कुणी उद्या कालपासून केला मी कोणाला उत्तर देत नाही चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरत नाही एक सुद्धा मी सरळ भूमिका ठेवलेली आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ती जर नाही केली तर पुढे दोन हजार चोवीस ला माझ्या नावाने आरायचं नाही भाऊ की हे काय होऊन बसले तुमच्या सगळ्यांचे गणित फेल करणार फडणवीस किती गणित लावू द्या सगळे गणित फेल करणार मोडून टाकणार सगळं त्यामुळे मी काहीच भाषा वापरित नाही मला समाजाला राजकारणात जायचं नाही पडवीर साहेबांनी आमच्या मागण्याच्या सगळ्या अंमलबजावणी करायची एवढंच मला माहिती आहे आणि दोन चार दिवसाच्या आत ही विषय संपवून टाका अंमलबजावणी हे भिजत घोंगड ठेवू नये आता ते चेतन सगळ्या चेतन धनगर आता कोणाचा अडथळा होता पडवीस साहेबांचा अडथळा होता मुसलमानाच्या आरक्षणाला अर्थात बदली त्याच्या ती बारा बोलच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तीच चार अडथळा आहे गोरगरीबोसेच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे मराठ्यांच्या प्रश्नाला तोच अर्थ आहे चालकच ती आहे ना बाबा जरी ते तुम्हाला दिसतंय हो तुम्हाला दिसतंय उपसरपंच ती पण सरपंचा काही उपयोग नाहीये उपसरपंच सगळं आखीत सध्या उपसरपंच देवेंद्र फडणवीस आहे पण सगळा कारभार हातात त्याच्या थार थार फडणवीस साहेबच थार सगळं मालक सरपंचाला काही किंमत नाही उपसरपंच हातात ते सगळं